ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. राधे राधे. ओम दुम दुर्गाय नमः. नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कसे आहात मग सगळे? मजेतच असाल. आपले व्हिडिओज पाहताय ना? मग मी आज तुमच्यासाठी घटस्थापना, पूजाविधी, पूजा मुहूर्त, विशेष उपाय व या दिवशी काय काळजी घ्यावी हे आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी पूर्ण व्हिडिओ पहा व व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा. यावर्षी घटस्थापना ही 3 ऑक्टोबर 2024 वार गुरुवारी आली आहे. याला शारदीय नवरात्र असे म्हणतात. या काळात दुर्गादेवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. घटस्थापना करून 9 दिवस उपवास करतात. यावर्षी देवीचे वाहन पालखी आहे. कलशस्थापना मुहूर्त सकाळी 6:07 ते 9:30 आहे व घटस्थापनेचा शुभ मुहूर्त 11:37 ते 12:23 आहे. हा अभिजित मुहूर्त आहे. अतिशय असा हा शुभ मुहूर्त आहे. तरी या दिवशी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही घटस्थापना करता येते. शुभ मुहूर्तावर कलशस्थापना व घटस्थापना केल्याने साधकाच्या घरात आनंदाचे वातावरण व सुख समाधान ऐश्वर येते. घटस्थापना करताना लोखंडी किंवा स्टीलची भांडी वापरू नये. जर तुम्ही कलशस्थापना करत असाल तर घटस्थापना ही चांदी, माती व तांब्याच्या कलशात करू शकता. घटस्थापना व कलशस्थापना करण्यापूर्वी मंदिराची स्वच्छता करावी व गंगाजल गोमूत्राचा छिडकाव करून मंदिराची शुद्धता करून घ्यावी. आता आपण पाहूयात घटस्थापना कशी करावी व घटस्थापना करताना काय काळजी घ्यायची. प्रथम साहित्य पाहूयात. एक घट आणावा, कोणाच्या घरी मातीचा किंवा तांब्याचा घट असतो. एक पत्रावी वावरी किंवा माती, 7 धान्य एकत्र करून घ्यावेत. कलशाला गुंडाळण्यासाठी लाल धागा, पहिल्या दिवशी विड्याच्या पानाची माळ, गणपती मांडण्यासाठी सुपारी, रुपया व खाऊची पाने, विड्याची पाने देव मांडण्यासाठी व पाणी किंवा गंगाजल घटात टाकण्यासाठी, रुपया, हळकुंड, सुपारी असेल तर कमळगट्ट्याचा बीही चालेल. अक्षदा, हळदी कुंकू, धूप दीप, आरत्या, अखंड दीप प्रज्वलित करण्यासाठी दीप व लाल धाग्याची किंवा कापसाची वात, पाट किंवा चौरंग, लाल फूल गणपतीला व घटावरती घालण्यासाठी काही फुले, नैवेद्यासाठी पेढे घ्यावेत. आता आपण घटस्थापना कशी करावी हे पाहूयात. प्रथम मंदिरात गोमूत्र व गंगाजल टाकून जागा स्वच्छ करून घ्यावी व प्रथम देवघरातील देवपूजा करून देवांना खाऊच्या पानावर मांडावे व प्रथम तिथे पाट किंवा चौरंग मांडावा व गणेश स्थापना करावी व त्यांची विधिवत पूजा अर्चना करून त्यांना एक फूलही व्हावे व त्यावर व त्या चौरंगावर पत्रावळी मांडावी व त्यावर वावरी म्हणजेच माती हातरून घ्यावी व त्यामध्ये 7 धान्यही घालावेत व बरोबर मधोमध घट ठेवावा. त्या घटामध्ये 1 रुपया सुपारी, हळकुंड व कमळ गट्ट्याचा बी टाकावा व त्या घटाला लाल धागा गुंडाळावा. त्यामध्ये पाणी भरावे व त्या वावरीवरही थोडे पाणी हाताने वावरी ओली होईल असे पाणी घालावे किंवा शिंपडावे व पाटाच्या बाजूला अखंड दिवा प्रज्वलित करावा. खाऊच्या पानाच्या विड्याची माळ घालावी. माळ ही घालताना एक खाऊचे पान घटात, बाकीचे वरती येईल अशी माळ घालावी. घट बसवून झाल्यानंतर तिथे समोर रांगोळी घालावी व दिवाही प्रज्वलित करावा व मा शैलपुत्रे नमः हा मंत्र जप करावा. दुर्गा सप्तशतीचा पाठाचे पठण किंवा श्रवण करावे. आपल्या यूट्यूब चॅनलवर आजपासून रोज दुर्गा सप्तशतीच्या व शिव महापुराणाच्या अध्यायांचे व्हिडिओज येतील, तरी ते ऐकावेत. ऐकून मात्र खूप अध्याय ऐकल्यानेही खूप लाभ मिळतात व पुण्यही मिळते. परत आरती करावी. हे सगळे करताना देवीचे नामस्मरण करावे व पत्रावळी खाली प्लॅस्टिक किंवा स्टीलचे ताट ठेवू नये ही काळजी घ्यावी. यावेळेस प्रथम दिवस पूजा ही मा शैलपुत्री देवीची आहे. विधिवत पूजा अर्चना करावी व या दिवशी देवीला नैवेद्य म्हणून पेढ्याचा नैवेद्य दाखवावा व देवीच्या ओम शैलपुत्रे नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करावा. या दिवशी उपवास करावा. ज्यांचा उठता बसता असेल त्यांनी तसा व ज्यांचा 9 दिवसाचा असेल त्यांनी 9 दिवसाचा उपवास करावा. या दिवशी महादेवाच्या मंदिरात जाऊन पिंडीचीही विधिवत पूजा अर्चना करावी व त्यांचाही आशीर्वाद घ्यावा. याने माता व महादेव दोन्ही देवांचे शुभाशीर्वाद आपणास मिळतील. या 9 दिवसात देवीची व ग्रहांची कृपा कशी प्राप्त करून घ्यायची याबद्दल व्हिडिओही आपल्या चॅनेलवर आहे, तरी तोही पाहून घ्या. आता आपण विशेष उपाय पाहूयात. या दिवशी कणकीचे 9 दिवे घ्यावेत. त्यात मोहरीचे तेल, लाल वात घालून ते दिवे प्रज्वलित करून ते दिवे वाहत्या पाण्यात वाहावेत. याने कर्जापासून मुक्ती मिळेल व जीवनातील सर्व अडचणी, अडथळे आणि बाधा दूर होतील आणि जीवनात आपल्या सुख, समाधान, ऐश्वर व समृद्धी येईल. तरी हा उपाय नक्की करून पहा. आपल्या 9 रंग हेच रंग ह्या दिवशी का घालावेत ह्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनेलवर अपलोड आहे, तरी तोही पहा. तरी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट व यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी येईल. राधे राधे.